काय कॅडबरी आहे तिथं, चांगली भारीतली दाखव बरं मोठी. ही केवढ्याची आहे?
80 रुपये.
80? अहो एकीचाच भाव विचारला सगळ्याच नाही, एकच लय मागे नको.
80 रुपये.
ही दाखव बरं लांब लचक. <laughs> लईच मोठी दिसते गड्या. काय हे पर्क?
फरक
अहो कॅडबरी द्या राव. आणि ती केवढ्याची आहे?
ती 5 रुपये.
ती त्या ती दातातच गुतन तिच्या. 10 वाली दाखवा.
किती? एक देऊ दोन देऊ?
दोन द्या दोन. हा किती झाले? टिपून होता काय?
नाही.
नाही धरा. आईला सुगंधा आता खुश होत असती गाड्या.
च्या आईला बियाणं माझ्याकडून पैसे घेऊन गेलं आणि मेवण्याच्या पोराला आंगडे टोपलं आणायचं म्हणलं आणि बायकोला पंजाबी ड्रेस घेऊन आलं. माझ्या पैशावर बायकोला खुश करीतो होय. आता जा घेऊन पोत म्हणावा आणि कर बायकोला खुश, खाशीन बायकाच्या लाथा. च्या आईला पंजाबी ड्रेस तर आणलाय पण माझी बायको ड्रेस घालीत नाही, हे द्यावा तरी कोणाला? चला सुगंधाला देऊन टाकू. पण त्या आईलावाला ना सुगंधाचं तर नाद सोडून दिलाय. जाऊ द्या, शेवटचं सुगंधाला भेटू. संजय राव चला, पुण्याच्या कामाला नका उशीर करू.
सुगंधा, अय सुगंधा,
ये गणपतराव, आले तुम्ही ड्रेस घेऊन?
मग आपला कचकच तसं आहे.
मांडलं बा तुमच्या कचक्याला.
बरं एक काम कर ना, लगेच ड्रेस घाल, मला दाखव कशी दिसते ती.
आता लगेच?
अरे मग कंट्रोल व्हायना ना, आपल्याला जायचंय ना डबल सीट लांब लांब लांब.
हा ड्रेस आणला तुम्ही मला?
हे असं कसं काय झालं गड्या?
हे तुम्ही मला विचारताय? म्हणजे आपला कचकच लय वेगळा आहे. गळा तुमचा तो कचकच चुलीत.
काय झालं असं गड्या? ही पोत कसं काय आलं? हा आईचं पोत आणलं याचे.
सुगंधा, ए सुगंधा,
आता तुम्ही आलात का माझी चेष्टा करायला?
अगे मी काय आणलंय ते तरी बघ.
बाई बाई, सेम टू सेम ड्रेस कुठून आणला तुम्ही?
तुला काय करायचंय, तू घालून तर बघ.
माझ्यासाठी राहुल्याने बुक केलेला ड्रेस सुगंधा वहिनीच्या अंगावर कसा काय? याचा अर्थ राहुल्याने सुगंधा वहिनीला गिफ्ट दिला हा ड्रेस. आता हा राहुल्या माझ्या तावडीतून सुटणारच नाही. मला म्हणतो तुझ्याशिवाय दुसऱ्या मुलीचा विचार पण करत नाही मी. बघतेच मी त्याला आता.
आईला ड्रेस तर बरोबर आणला होता मी, त्या जागेवर पोत.
अहो गणपत भाऊ, ड्रेस कुठे आहे?
अरे घरी ठेवलं व्यवस्थित, तुला आणून देतो ना तुझ्या घरी मी.
राहुल, माझा ड्रेस बुक केला होता ना?
अगं माया त्याचं अगं माया
डिलिव्हरी आली का? डिलिव्हरी मिळाली का?
हो.
ड्रेस दे.
अहो गणपत भाऊ, ड्रेस कुठे आहे?
मला काय माहित.
अरे माझ्या ड्रेसचा आणि गणपत भाऊंचा काय संबंध?
<laughs> काय संबंध?
मी आता माझा ड्रेस सुगंधा वहिनीच्याकडे बघितला.
अहो माया, त्या ड्रेसचा सुगंध वहिनीचा काय संबंध?
मायाच्या ड्रेसचा आणि सुगंधाचा संबंध आलाच कस काय?
मी तेच या नालायकाला विचारते.
अगं माया, मी काय केलं आता?
मग तो ड्रेस सुगंधा वहिनींकडे कसा गेला?
हा कसं काय गेला सुगंध वहिनीकडं?
मलाच कळना भाऊ काय घोळ चाललाय हो.
तू न राहुल्या, उद्या भेट तुम्हाला, तुला सांगतेच मी चांगलं.
अगं माया, माझा ऐक तरी.
तू तर काही बोलूच नको.
काहीच बोल नको तू.
तुम्हाला म्हणलं होतं ना नको म्हणून, आता माया माझ्या फुल चढणार आहे.
बोलू नको म्हणली ना ती. घाबरतो काय तुला? ये कधी बी. हा हा मला सुगंधा, अरे ड्रेस तो अंगावर कस काय आला?
तुमच्या एकट्याच्याच नाकात मोती ओलेला काय? दुसरी माणसं नाही का गावात?
म्हणजे संजय तू
तू तर म्हणत असतो ना, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम. चल भाई बाजूला.
संजय, आपलं ठरलं होतं ना सौजन्य सप्ताह पाळायचं म्हणून.
सौजन्य सप्ताह गेला चुलीत.